नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज सकाळ सकाळी ना इथं मी शेंगा घेऊन बसली होती. म्हणलं आज मस्त असं सांबर भात हे करावं म्हणून खायला. तर हे घे,
बांधते का माझा पायच.
सॉरी सॉरी, चाकू लागला दाजींला, हे असं करायला गेली होती. तर मग इतकं जवळ कशाला बसलाय सारखा की तिकडं. तर विषय काय झाला माहिती आहे का, म्हणलं ही सकाळ सकाळी इथं बाहेर बसून आपलं निवांत हवेला करून घ्यावा म्हणलं ही बारीक. तर दाजी आले, म्हणले मी मदत करू लागतो माझ्या लेकीसाठी स्पेशल तू सांबार मसाला म्हणजे भात वगैरे करायला लागले खायला, कारण ताईला सांबार भात खायला आवडतं. आणि ती म्हणाली मम्मी आज स्पेशल बनव काहीतरी. त्यानेच कॅमेरा धरलाय बघा, आहे का नाही ताई?
हो.
हा, तर मस्त असा सांबार भात करायचा आहे. परवा दिवशी चिकन केलं तर म्हणले मम्मी चिकन खाऊ वाटले आता म्हण, आणि नाही होय म्हणलं ना आपण, म्हणलं ना ताई नंतर करू किंवा थांब थोडा वेळ असं तसं, कशी म्हणते आता मम्मी मी तुझ्यापाशी दोन महिन्याचं आहे की ग, म्हणजे तुझ्यापाशी दोन, मला सारखी आठवण करून देते या, मी तुझ्यापाशी दोन महिन्याची दोन महिन्याचं आहे की ग, नंतर जाणार आहे माझ्या नवऱ्याच्या घरी, मग कोण तुला मागायचं हे दे ते दे म्हणून असं तसं सारखं म्हणते मला.
ब्लॅकमेल.
हा ब्लॅकमेल करते पण असं द्या चला, काही असं नाही की याच्या आधी काय तू जे सांगन ते केलं नाही काय, ऐकलं नाही काय, होय ग? हा आताच म्हणते दोन महिने दोन महिने. तर मस्त असं शेंग माझी चिरून झालेली आहे. दाजी लसूण सोलू लागते, तर तुम्ही आता नुसतं लसूणच सोलू लागणार आहेत का अजून काय करू लागणार आहे?
अजून काही नाही, एवढंच.
फक्त लसूण.
हम्म.
हा झालं.
हम्म.
ताई मागच्या वेळेस आपण गेल्या आठवड्यात सांबार केलेला, त्यावेळेस अर्धा भोपळा असेल की, हा मग ते चिरायचा का ताजा चिरायचा?
हाय फ्रीजमध्ये. कोणचा पिक्चर?
हा होय ताजा चिराव आपलं.
चिरा, ताजा चिरा.
तर आता मस्त असं मुगाची डाळ, भोपळा आणि शेंग एकत्र सगळा नाही चिरायचा, एवढा चिरायचा आहे, बास झाला एवढा बास होतो या, त्याच्यामुळे एवढंच घेतलाय मी नीट करायला. तर मस्त असा सांबर भात करायचा आणि आणि काय बाकीचं दाजी बोलते, कारण दाजी म्हणले मी माझ्या लेकीसाठी तुला हे मदत करू लागतोय, तर मी बोलतो, तू कॅमेरा फक्त चालू कर, म्हणून मी व्हिडिओ चालू केलाय बघा.
ये.
तर नाहीतर काय विषय नव्हता व्हिडिओ घ्यायचा, दाजी म्हणले तर त्याच्यामुळे दाजींचं दोन शब्द ऐका आता. तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणतात पण की ताई तूच सारखं बोलत राहते, दाजींना पण बोलून देत जा, तर बोलावं.
काय बोलू मी? तर बोलते की.
आता तुम्हीच म्हणलात की मग मी बोलतो म्हणून, बोला.
ए, मी कधी म्हणलं मी बोलतो?
अयो
बोल.
बरं बोला बोला.
नाही, काय मी काय बोलू?
आता कधी पण झालं की आपण कुठं पण जायचं म्हणलं की ताई तुम्ही मी आपण निघतो, ताई आपल्या दोघांच्या मध्ये असते किंवा असं रोज आपल्यापाशी ताई हाय.
हम्म.
आता ताईचं लगीन झालं, ताई नांदायला गेली, मग कसं काय आपलं कसं व्हायचं?
हम्म. कसं व्हायचं म्हणजे? <laughs>
हा कसं व्हायचं, कसं करमन का हे काय करण्याला खाण्याला मूड येईन का असं मी म्हणते व.
मुली का मग काय तसंच करायचं का? मग लग्न नको करायला का?
हा लग्न तर करायला पाहिजे, पण
मग नाही, तसंच करावं लागतं काय लग्न.
हम्म? मग जसं असन तसं असू दे, जाऊ दे, हाय ह्याच्यावरतीच भागू, हाय हेच खाऊ. हम्म?
हां, ह्याचं स्वयंपाकाचं म्हणते व्हय.
लसूण अजून लागन स्वयंपाकाचं म्हणा किंवा असं म्हणजे इंटरेस्ट करून खाण्यात.
स्वयंपाकाचं कुठं जायचं. हम्म.
हा
मग आता काही त्याला नाही इलाज आहे त्याला काय. हं?
मग कशामुळे इतक्या लवकर लग्न जमवलं तुम्ही? हा
हं.
कशामुळे इतक्या लवकर लग्न जमवलं?
हं.
माझ्याकडे बघू नका, सांगा. हा
जमवलं म्हणलं चला असू द्या.
चला असू द्या, नाही लवकर म्हणजे ज्या त्या टायमाला लगीन करण तेवढं चांगलं असतं.
लग्न कर बरं. बरं.
आपलं कसं शहरात जमतं कसं पण गावाकड आ, ताईची तर बारावी झाली, आमच्यात दहावीच्या अगोदरच लग्न करून दिले सगळ्या मुलींची, त्याच्यामुळं बारावी पतवर कोणच शिकलं नाही. आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या पण मुलींचे असे झाले, त्याच्यामुळं जुनं विचार दाजींच्या आईवडिलांचं, लगीन करून टाका लगीन करून टाका, बाद झाली लेक जातीला शाळा बाद झाली, लय नाही शिकवाव, दहावीतूनच बास कराय.
लय नाही शिकव नाही, लय शिकवायची असते पण ते इथं खेडेगावात काय तसे शिक्षणाचं हे नसतं.
हा शिक्षण म्हणजे आ जुनं विचार त्यांचं सांगते, आपलं नाही सांगत.
हम्म, हम्म.
आपल्याला वाटत होतं शिकवा म्हणून आम्ही बारावी पतवर शिकवले, नाही तर दहावीतनच म्हणत होती तुम्हाला लवकर लगीन नाही करायचं तर घरी राहू द्या, शाळेत पण लावू नका. पण आम्हाला तिला शिकवायची होती, त्याच्यामुळं आम्ही बारावी पतवर तिला शाळा शिकवली. अकरावी बारावी तिची टाकळीमध्ये झाली, त्रिमूर्ती ज्युनियर कॉलेज आहे ना इथं झाली. तर तिथं पण शिक्षक छान होतं बघा, Davane sir, Londhe sir, Yadav sir, आपलं शिंदे सर, मामा स्वीटीचं मामाच आहेत ना दाजींचं मेहुणं, त्याच्यामुळं ती काय अडचण नाही आली तिथं. आणि आता काय लगीन जमलं माझ्या ताईचं, तारीख पण काढली, ताई जाईन नांदायला. विषय ना म्हणजे आपलं जवळचंच आहे नातं, माहिती आहे सगळं, त्याच्यामुळं काय नाही. नाहीतर ही सांगायला सांगायला सुद्धा मला जमलं नसतं. कधी चुकून जरी सासऱ्यांनी विषय काढला ना पुरीचा आता लग लगीन करायचं बघा, पाहुणं वगैरे येत्यात, तरी सुद्धा मला रडायला यायचं माहिती आहे का. पण मी म्हणायची नाही आताच नाही लगीन करा, बारावी झाल्याशिवाय लग्नाचा विषयच काढायचा नाही असं म्हणून मी ना बारावी होऊस तर विषय काढून दिला नाही. पण ही अचानक विषय कसा निघाला, काय कसं जुळून आलं तेच काय कळलं नाही, त्याच्यामुळं हा विषय आम्ही धरलेला आहे. नाहीतर लग्नाचा विषय काढायचाच नव्हता, चुकून सुद्धा काढायचा नव्हता. मी आधीच सांगितलं होतं सासू सासऱ्यांना जाऊन सांगितलं होतं की माझ्या पोरीला बारावी शिकवायची आहे आणि बारावी झाल्याच्या नंतर आमच्यापाशी तिला एक पाच सहा महिने ठेवायची आणि मग लग्नाचा विषय काढायचा आहे. तर वर लग्नाचा विषय तुम्ही पण काढू नका आणि नाव पण काढू नका, कुठल्या पाहुण्या रावळ्याला पण म्हणू नका. आता आपल्याकडे मुले आहेत म्हणल्यावर कुणी पण विचारतच की बाबा कितवीला आहे, कधी लगीन करायचं, इथं इथं मुलगा हाय, असं तसं सांगतातच. आवाज कमी करा की.
तर असं मी सांगून ठेवलं होतं, दाजींना सांगितलं, म्हणलं नानांना सांगा म्हणलं असं असं म्हणून. दाजींनी मी जाऊन मग नानांना सांगितलं, दाजींच्या वडिलांना आम्ही नाना बोलतो, तर सांगितलं त्यांना. आणि मग नानांनी मग विषय सोडून दिला नाही का. आईबापांनी सांगितलं म्हणल्यावरती म्हणले जाऊ द्या, हायत नको म्हणतात लगेच लग्न करायला तर, नाहीतर माझ्या दिरांच्या मुलींची लग्न ना दहावीच्या आधीच नववीतनं दहावीतनं झाले ती बघा. त्याच्यामुळं नाना म्हणत होते हिचं पण करून टाका, पण आम्ही नाही करून दिलं लग्न. मग आता बारावी झाल्यावरती म्हणलं आता चला. बघा सकाळी जी पिलू आणलं होतं ना आपण, तर त्याच्या आई आता आली, त्याचा आवाज ऐकून इकडं. तर ओके चाकात घुसलं गाडीची, भीती बरं का ती अलीकडे यायला. हाय तुला ना चपाती, मी चपाती आणते तर ती बघ काय करते. हो दूध, दुधाची प्लेट अजून येतच आहे, दूध पेलं ती. मी ना चपाती आणते तिला खायला, म्हणजे ती भ्यायची नाही.
या
ते कुत्रे येते ते भीते हे मला वाटतं ते है ना.
तुझं काय काय करतो इथं?
या.
ते बी चाकात गुतलंय. तिला कळलं आई आली म्हणून, आहे का नाही?
हा मग मग
आ
ते बी वराटते, ते बी वराटते.
ती भीती का एवढी आपण हाणू
भीती आहे, धर धर या. तुझं नाव काय? तुझ्या लेकीचं नाव आम्ही जिमी ठेवलंय बघ आजपासून. धर चपाती खा या. जिमी नाव ठेवलंय तिचं, ध्यानात ठेव.
पण ती काय आहे, आपण खवळायला हाणले
थांब थांब, आली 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 ती, आली ते.
हा या या खा चपाती खा.
हे करतो म्हणून.
तुझं पिलू हा इथं सुरक्षित नाही, नाही त्याला काय करत सांभाळतो आम्ही. हो हो ते कसं ओरडतंय या. अय, आता आली की तुझी आई, तुझ्या आईला झाली की माहिती तू इथं आहे म्हणून. हा
गेली ती तक, कुठे गेली?
हा? तुझ्या आईला माहिती आहे आता तू इथं आहे म्हणून. नको आता काळजी करू, नको भिऊ, इथं राहायचं ह्या जांभळीच्या झाडाखाली तुम्ही दोघांनी. काय जांभळीच्या झाडाखाली राहायचं. मी ना तुला ना इथं इथं दूध ठेवत जाईन.
तो ती चपाती ठेवून आली माघारी.
मग आता लेकरू इथं म्हणल्यावर ती चपाती खात बसन का?
तो चपाती ठेवून आली बघ ना.
हम्म? ये ये ये, थांब थांब थांब, ह्याला सोडते ग ताय तिथवर थोडस. हो धर तुझं पिलू, हो
धर, या या.
ती भीते, ती कुत्रीच भीते.
घे, या या, घे तुझं पिलू, घे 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 घे.
पिऊ दे त्याला म्हणा, पाजून तरी जा, पाजून तरी जा म्हणा.
हा गय माय लेकर बघितलं का? <laughs> बरं झालं आली ती, नाहीतर ती बरं
तू त्याला प्यायचंय. तू तू ते कसं करतय
प्यायला लागलं.
प्यायला बघतोय गय.
त्याला अजून समजत लहान आहे ना.
नाही लहान आहे अहो ते, बसल्यावरती बसल ना.
ते? चल म्हणते या.
हा चल म्हणते ती, जाते इकडून घेते इकडून घेते. ते तिथंच ओरडायला लागलं काय काय करून.
थांबते, भीते.
कुठं नेते ग आता त्याला? इथंच राहू दे, इथंच राहा दोघं पण.
धरती का त्याला?
आ तोंडात धरते.
ते धरती का त्याला?
वाटत तर ती
नाही.
तिथं कुठं जन्म दिला त्याला, तिथं ती घेऊन जाईन बरं का ठेवायला. तिने सुरक्षित जागेत जन्म दिला असेल ना त्याला. हा आली की तुझी आई आता, कशाला इतका कालवा लावला या?
तुझी चपाती खाती.
खा खा खा, लय खराब झालेली वाळली,
या.
हं?
लय ये किती पिल्लू तुझं. हा बस इथं, इथं बस. म्हणजे इकडं तुझी आई भ्यायची नाही, नाही तिथं आम्हाला भीती आहे यायला.
या.
ह्या खुर्ची खाली त्याला ना पोते टाकायचं. हा बस बस इथं दिवसभर इथंच बसायचं जांभळी खाली निवांत, त्या आंब्याच्या झाडाखाली जांभळी खाली. ए ये इथं ग बघ त्याला. आली बर का. सकाळ सकाळ कोणीतरी इकडं आणून सोडलं होतं तिकडच्या वस्तीवर त्याला ना त्याच्या आईने जन्म दिलेला, तिकडून तिथं होतं ना म्हणून इथं आणून सोडलं होतं इथं आपल्या घरापाशी.
जा जा जा.
सकाळ सकाळ लय ओरडत होतं, त्याच्यामुळे दाजींनी मी गेलो काय ओरडतोय बघितलं आणि त्याला घेऊन आलोय.
तक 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 कसं करते तोंडाला.
त्याला नीट अजून चालता पण येई नाही. बस बस नाही काय करत तुला बस. हे बघा ही आपला मण्या निवांत घरात बसलाय, बाहेर काय चाललंय काय नाही बघाव ना जरा. माहिती आहे का नाही तुला कोण आलंय आपल्यात? ते सकाळीच दाखवलं, ओळख करून दिली ना तुला. हम्म ही चपाती आहे त्याच्यापाशी नेऊन टाक, म्हणजे तिथं येईल ते.
आई या. चल या हो. ती तिथलं तुकडं तुकडं गोळा करून खाते. आई थांब. आई या कुत्रे इकडे या. हो.
काय हिला जिमे म्हणते तिला कुत्रे ये म्हणते.
तर आली की अगं. येत नाही तर तिथं टाकले खा.
हा राहू दे, तू येत जरा इकडं, येऊ दे येऊ दे, चल जा.
ये ये. जा.
नाही तुझ्या ती येत असते पटकन.
हा जा. ओके कसं बघतय हो, ते चपाती नाही लेकराला बघती.
आता पहिलं तर ती बसून करायची आता.